सैलानी यात्रेत येणाऱ्या प्रत्येक भाविकाकडून 10 रुपये कर वसूल करण्याचा अजब फरमान पिंपळगाव सराई ग्रामपंचायतीनं काढला आहे. या विरोधात buldhana जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करण्यात आली आहे.
buldhana पंचायत समितीचे माजी सदस्य शेख चांद मुजावर यांनी केलेल्या तक्रारीत नमूद केलंय की 24 मार्च 2024 पासून सैलानी बाबा यात्रेला सुरुवात होते आहे. या यात्रेला देशभरातून लाखो भाविक आणि व्यावसायिक येत असतात. आपण यात्रेला येणाऱ्या भाविकांच्या आणि व्यावसायिकांच्या प्रत्येक वाहन संबंधित 20 कर पावती वसूल करण्याचे आदेश ग्रामपंचायत पिंपळगाव सराई यांना दिले असताना ग्रामपंचायतीनं अजब फरमान जारी केला. प्रत्येक वाहनाकडून 20 रुपये आणि त्या व्यतिरिक्त वाहनात येणाऱ्या प्रत्येक भाविकाकडून 10 रुपये कर वसुलण्याची सुरुवात करण्यात आली आहे. ग्रामपंचायत पिंपळगाव सराई पूर्वीपासून यात्रेबाबत उदासीन आहे. सैलानी संबंधित व भाविकांसंबंधित त्यांचं योगदान शून्य आहे. या यात्रेला अंदाजे 5 लाखापेक्षा जास्त भाविक येतात. इतकं असतानाही ग्रामपंचायतीनं येऊ घातलेल्या यात्रेबाबत कोणतंही नियोजन जाहीर केलं नाही आहे. ग्रामपंचायतीकडे सैलानी इथं इंचभर जागा नाही, मग इतकी मोठी रक्कम गोळा करून त्याचं काय करणार? ग्रामपंचायतनं रीतसर जाहीर करावं असं आवाहन सुद्धा चांद मुजावर यांनी केलं आहे.